आल्याचा आम्हाला आनंद आहेच, त्यांच्याबद्दल आम्हाला काही वाईट बोलण्याची गरज नाही आहे. परंतु आज एकनाथ शिंदेंनी काय तत्व जे आहेत, विचार जे आहेत, त्याला पूर्णपणे तिलांजली दिलेली आहे, पूर्णपणे तिलांजली दिलेली आहे. केवळ आणि केवळ सत्तेसाठी ॲडजस्टमेंट करायची आणि भारतीय जनता पक्षाची लाचारी स्वीकारायची, हे धोरण सध्या शिंदे गटाचं आहे. नाही लाचारी स्वीकारली, पत्करली तर ढुंगणावर लात मारून ते काढून टाकतील, फेकून देतील, ही भीती आहे. त्यामुळे शिंदे गटाची गच्छंती ही एक ना एक दिवस होणारच आहे आणि ती वाचवण्यासाठी अशा पद्धतीने लांगून चालून करून भुजबळांची बदनामी करण्याचं जे काम चाललं आहे त्याची दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी किंवा अमित शाह साहेबांनी घ्यावी असं मला वाटतं. हे सिंदूर जो झाला, सिंदूरमध्ये ज्या भारतीय जवानांनी आपलं शौर्य दाखवलेलं आहे त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. परंतु बऱ्याच गोष्टी संशयास्पद आहेत असं अनेक वर्तमानपत्राचे प्रतिनिधी आणि जे अभ्यासक आहेत ते सांगतायत. त्याचा खुलासासुद्धा केंद्र सरकारने, संरक्षण खात्याने, गृह खात्याने करण्याची आवश्यकता आहे. इकडे आमच्या सैन्याने ज्या पद्धतीने पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा खात्मा केला, त्याच पद्धतीने पाकिस्तानी सैन्याने सुद्धा आमच्या जम्मू काश्मीरमध्ये खूप मोठं नुकसान केलेलं आहे. तिथल्या जीविताचं खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानीसुद्धा झालेली आहे, पंजाबमध्ये झालेली आहे. त्याची आकडेवारी अद्यापही आपल्याकडे येत नाही आहे, ती झाकून का ठेवताय? आजसुद्धा जम्मूमध्ये, श्रीनगरमध्ये काही झालं नाही, पण जम्मूमध्ये कसं काय झालं त्याचा शोध केंद्र सरकारची गुप्तहेर यंत्रणा घेईल अशी एक भाबडी आशा धरायला का हरकत नाही. खरं म्हणजे मिऱ्या नागपूर हा रस्ता म्हणजे जीव घेणारा रस्ता झालेला आहे. रत्नागिरी म्हणजे साळवी स्टॉप ते अगदी दाभोळ, अगदी काल मी दौरा केला संपूर्ण याच्यामध्ये भयानक अवस्था रस्त्याची झालेली आहे. अनेक वाहनांची अपघात त्या ठिकाणी होत आहेत. त्यानंतर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गसुद्धा तसाच आहे. आता अजितदादांनी त्या दिवशी सांगितलं 30 जूनपर्यंत, कोणत्या भविष्यावर अजितदादांनी वक्तव्य केलं मला कळत नाही आहे. त्यांनी ह्या सगळ्या मंत्र्यांना माझी विनंती आहे, इवन माननीय नितीन गडकरी साहेबांना सुद्धा विनंती आहे की अख्ख्या देशातले तुम्ही महामार्ग एवढ्या जलद गतीने बनवताय ना, तुम्हालाही तुम्ही स्वतः एकदा या त्याने प्रवास करा. माणगाव रायगड ते पाली इथपर्यंतचा प्रवास माननीय गडकरी साहेबांनी करावा. तसाच साळवी स्टॉप ते साखरपा या रस्त्याने सुद्धा त्यांनी प्रवास करावा. मग कळेल की त्यांचं डिपार्टमेंट लोकांना कसं मृत्यूच्या खाईत ढकलायला तयार झालेलं आहे ते. म्हणून ते चिपळूणचं ब्रिज पडलं होतं ना, म्हणजे मुंबईमध्ये बसलेल्या एका अधिकाऱ्याने स्वतःच्या मलिदा खाण्यासाठी नवीन त्या ब्रिजची डिझाईन बनवली, रेग्युलर ब्रिज सोडून वेगळी बनवली, कारण त्याच्यात मोठ्या टक्केवारी त्याला मिळणार होती. कोणी सुपरविजन नाही हायवे ऑथॉरिटीचं आणि ठेकेदाराने स्वतःच्या मनमानीप्रमाणे ते बीम टाकलं आणि त्याचं टाय व्यवस्थित झालं नाही आणि एका दिवशी पहाटे चिपळूणचं ब्रिज कोसळलं. आता पुन्हा एरे माझ्या मागल्या, पुन्हा सिंगल कॉलमवर ते ब्रिज उभं करायचं काम चाललेलं आहे. त्यामुळे हायवेची मक्तेदारी सध्या ठेकेदारांकडे आहे आणि अधिकाऱ्यांनी फक्त त्यांची टक्केवारी महिन्याची घ्यायची आणि गप्पा बसायचं. मंत्र्यांना त्याचं काय देणं घेणं पडलेलंच नाही आहे. सध्याचे मंत्री आलेच नाही. पूर्वीचे मंत्री तरी मध्ये मध्ये दाखवण्यासाठी का दौरा करायचे रवींद्र चव्हाण, पण आताच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना काय त्याचं पडलेलंच नाही. महापालिका त्यांनी घ्यावी, आता पाऊस असेल तर पावसात सुद्धा घ्यावी, पण घेण्याचं धाडस दाखवत नाहीत. दुर्दैव आहे संविधानाचं की संविधानाने घालून दिलेला प्रशासकीय राजवटीचा कालावधी मोडण्याचं काम, तोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने केलं. मुंबईसहित महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था प्रशासकांच्या हातात आहेत आणि तिजोरीची लुटमार करण्याचं काम शासनकर्त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या मुंबईमध्ये सुद्धा लोकप्रतिनिधी नसल्यामुळे काय मुंबईकरांचे हाल होत आहेत हे मुंबईकरच जाणत आहेत. त्यामुळे कधीही त्यांनी घ्यावं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे निवडणुकीला सज्ज आहे.